तुम्ही एकांतात ज्या काही गोष्टी करता ना, त्या सगळ्या जगाला समजतात. त्या कशा माहिती आहे का? तुम्ही जे काय वाचता ते तुमच्या बोलण्यातनं समजतं. तुम्ही जे काय खाता ते तुमच्या शरीराच्या तंदुरुस्तीतनं, चपळतेतनं समजतं. तुम्ही किती डिसिप्लिन्ड आहे हे तुमच्या कॉन्फिडन्सवरनं समजतं. तुम्ही आयुष्यामध्ये किती फोकस्ड आहात हे तुमच्या रिझल्ट्सवरनं समजतं. आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण जे आहे ना, कोणत्या वातावरणात तुम्ही वावरता ना, हे तुमच्या रागावरनं समजतं. आणि तुम्ही जेव्हा एखाद्या अडचणीत अडकता, काय मार्ग मिळत नसतो, त्या टायमाला तुम्ही त्यातून जसं बाहेर पडता ना, हे तुमचं माइंडसेट ठरवतं. एकंदरीत काय, तर आपण ज्या काय गोष्टी एकांतामध्ये करतो त्या आपल्या वागण्यातनं, बोलण्यातनं, चालण्यातनं आणि व्यवहारातनं लोकांना समजतं. म्हणून म्हटलं की जे काय आपण एकांतात करतो ते सगळ्या जगाला समजतं.